संडे मार्केटमध्ये गेलो तेव्हा ह्या छान छोट्या छोट्या क्यूट अशा शिमला मिरच्या भेटल्या आणि याची रेसिपी मला खूप दिवसाची अपलोड करायचीच होती म्हणून मी घेतल्या आणि यापासून आज बनवत आहे स्टफडcapsicum म्हणजे भरलेली ढोबळी. तर ही ढोबळी मिरची बनवण्यासाठी छोट्या छोट्या अशा ढोबळ्या मिरच्या घेतल्यात पाव किलो. याला स्वच्छ धुवून घेतलं आणि पुसून घेतलं. आता याचा जो देठाचा भाग आहे त्याला वरच्या म्हणजे अशा प्रकारे कट करून घ्यायचं आणि कट केल्यानंतर यामधल्या ज्या बिया आहेत आणि ज्या नसा आहेत त्या अशा प्रकारे चाकूने तुम्ही कापून हळूहळू काढू शकता किंवा मग छोटा जो पोहे खायचा चम्मच असतो त्याचा मागच्या साईडने सुद्धा असं काढू शकता. ते इझिली ह्या बिया आणि नसा निघून जातात. आणि बस अशाच प्रकारे ह्या सगळ्या ज्या ढोबळी मिरची आहेत त्यामधल्या बिया आणि ज्या नसा आहेत त्या काढून घ्यायच्या. सगळ्या ढोबळ्या मिरचीची बी मी काढून घेतलेल्या आहेत. आता या ढोबळी मिरचीमध्ये भरण्यासाठी आपल्याला एक स्पेशल मसाला बनवायचा आहे. त्यासाठी खलबत्त्यामध्ये 15 ते 20 लसणच्या कळ्या घेतल्या आणि भरपूर असा कोथिंबीर घ्यायचा. कोथिंबीर जास्त घेतला तर जास्त टेस्टी लागते ही भरलेली ढोबळी. 1 चम्मच जिरं घालायचं आणि पहिले आता हे लसण, कोथिंबीर आणि जिरं हे ओबडधोबड असं कुटून घ्यायचं. तर ही प्रोसेस जी आहे तुम्ही मिक्सरमध्ये सुद्धा करू शकता जर तुमच्याकडे खलबत्ता किंवा पाटा वरवंटा नसेल तर. तर बघा आता इथे लसण आणि कोथिंबीर हे मी ओबडधोबड कुटून घेतलं. यामध्ये आता थोडे भाजलेले शेंगदाणे टाकलेत. 2 टेबलस्पून एवढं डेसिकेटेड कोकोनट टाकलंय. जर तुमच्याकडे नसेल डेसिकेटेड कोकोनट तर तुम्ही इथे सुकं खोबरं किसून टाकू शकता. 1 टेबलस्पून एवढं तीळ घातले, तीळ कच्चेच घातले, भाजलेले नाही घातले. आता हे सगळं पुन्हा असं वाटून घेतलं मस्त. ही प्रोसेस तुम्ही मिक्सरमध्ये करू शकता जसं मी आधीच सांगितलं, पण खलबत्त्या आणि पाट्या वरवंट्यावरची जी चव असते ना ती खूप छान लागते. तर हे वाटण तयार झालंय, बाजूला ठेवून घ्यायचं. एका बाउलमध्ये किंवा प्लेटमध्ये थोडं शेंगदाण्याचं कूट घेतलंय, साधारणतः 2 टेबलस्पून एवढं आहे. 3 टेबलस्पून एवढं भाजलेलं बेसन घ्यायचं आहे. बेसन मी नेहमी भाजूनच ठेवते, कुठल्याही रेसिपीमध्ये यूज करू शकतो. आणि जे आपण वाटण तयार केलं होतं ते वाटण घालायचं आहे. पूर्ण वाटणचा यूज मी इथे करत आहे. वाटण घातल्यानंतर आता यामध्ये 1 चम्मच धने पावडर, अर्धा चम्मच जिरे पावडर, 1/4 टीस्पून हळद, 1 चम्मच लाल तिखट घालायचं, चवीनुसार मीठ घालायचं आणि सगळे जे मसाले आहे ते मिक्स करून घ्यायचे. मिक्स करायच्या आधी यामध्ये 1 टेबल स्पून किंवा थोडंसं तेल घालायचं, जेणेकरून हा मसाला जास्त छान लागतो ढोबळीमध्ये. मसाला असा व्यवस्थित मिक्स झाला की बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा, थोडा परत मिक्स करून घ्यायचा आणि ढोबळीमध्ये भरण्यासाठी आपला मसाला तयार झालेला आहे. क्लीन करून ठेवलेल्या ढोबळी मिरची घ्यायचा आणि एक एक मिरचीमध्ये हा जो मसाला आहे तो पूर्णपणे भरून घ्यायचा. मसाला भरताना थोडा दाबून दाबून भरायचा, म्हणजे जेव्हा आपण ही ढोबळीची भाजी बनवू किंवा जेव्हा आपण याला फ्राय करू तेव्हा मसाला बाहेर निघणार नाही.
ढोबळी मिरच्या सगळ्या भरून झालेल्या आहेत, मसाल्याने भरून घेतलेल्या आहेत. पॅनमध्ये 2 चमच तेल घेतलं, जिरं, मोहरी आणि कढीपत्ता घालायचा, थोडं हिंगसुद्धा घालायचं आणि ज्या स्टफ केलेल्या ढोबळी मिरची आहे त्या अशा प्रकारे ठेवून घ्यायच्या. झाकण ठेवायचं आणि लो फ्लेमवर 3 ते 4 मिनटं वाफ काढून घ्यायची. 4 मिनटं मी वाफ काढलेली आहे आणि तुम्ही इथे बघू शकता मिरची खालीवर पलटून घ्यायची तर मस्त छान स्पॉट आलेले आहे, म्हणजे एका साईडला मिरच्या शिजलेल्या आहे, दुसऱ्या साईडला किंवा पलटून घ्यायच्या ह्या मिरच्या. आणि जो उरलेला मसाला होता स्टफिंगसाठी जो आपण केलेला आहे तो मसाला वरून टाकून घ्यायचा, मिक्स करून घ्यायचं. काही सेकंदासाठीच आपल्याला हा मसाला परतून घ्यायचा, कारण लगेच जळायला लागतो हा मसाला. आता यावर थोडं पाणी शिंपडायचं, म्हणजे 1 ते 2 टेबलस्पून एवढं पाण्याचा हपका मारून घ्यायचा, जेणेकरून आपला मसालासुद्धा जळणार नाही आणि शिमला मिरची लवकर शिजेल पाण्याच्या वाफेमुळे. पाण्याचा हपका मारल्यानंतर बस खालीवर करून घ्यायचं, थोडं मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून परत लो फ्लेमवर 3 ते 4 मिनटं वाफ काढून घ्यायची. 3 ते 4 मिनटं वाफ काढून घेतलेली आहे आणि आता तुम्ही इथे बघू शकता मसाला शिजलेला आहे, शिमला मिरचीसुद्धा शिजलेली आहे. शेवटी यावर बारीक चिरलेला कोथिंबीर घालायचा, गार्निशिंग करायचं आणि तयार झालेली आहे आपली भरवा शिमला मिरची. टिफिनवर देऊ शकता, मुलांच्या टिफिनवर, हजबंडच्या टिफिनवर देऊ शकता, भाकर, वरण भातासोबत, चपातीसोबत, कशाही सोबत तुम्ही खाऊ शकता, खूप छान लागते. नक्की ट्राय करा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक आणि शेअर नक्कीच करा आणि हो, कमेंट करा.